महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळं राज्यात महायुती अधिक भक्कम झाली आहे, अशी प्रतिक्रिया राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दरम्यान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच असा विश्वास नामदार देसाई यांनी व्यक्त केला.
जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचं नियोजन करण्यासाठी नामदार शंभूराज देसाई आज Kolhapur आत आले होते. त्यांनी महायुतीच्या पदाधिकारी समन्वय समितीच्या बैठकीला उपस्थिती लावली. तत्पूर्वी पत्रकारांशी बोलताना नामदार देसाई यांनी राज ठाकरे यांच्या निर्णयाचं समर्थन केलं. राज ठाकरे यांच्या पाठिंब्यामुळे राज्यातील महायुती भक्कम झाली असून पंचेचाळीस पेक्षा अधिक जागा मिळवण्याचा मार्ग सोपा झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच नरेंद्र मोदी हेच जनतेच्या मनातील पंतप्रधान असल्याचं त्यांनी सांगितलं.
महायुतीला आणि विशेषतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाला मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरेंनी काल पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं आम्ही मनापासून स्वागत केलेलं आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळं महायुतीची ताकद महाराष्ट्रात वाढलेली आहे. आणि यापूर्वीच आम्ही सांगितलं होतं की माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातनं पंचेचाळीस प्लसचं बहुमत आणि देशामध्ये चारसो पारचा नारा जो या ठिकाणी आपण महायुतीकडनं दिलेला आहे तो कालच्या राजसाहेबांच्या भूमिकेमुळं अधिक भक्कम झालेला आहे आणि निश्चित महाराष्ट्रामध्ये महायुती अतिशय ताकदीने इथून पुढे काम करेल.
दलबदलू नेत्यांबद्दल राज ठाकरे यांनी वापरलेला राजकीय व्यभिचार हा शब्द बरोबर असल्याचं नामदार देसाई यांनी स्पष्ट केलंय. राज्यात बारा ते एकोणीस एप्रिल या कालावधीत उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. त्यापूर्वी महायुतीमधील जागा वाटपांसह अन्य प्रश्न निकाली निघतील असा विश्वासही नामदार देसाई यांनी व्यक्त केलाय.
अहो, बारा तारखेला नोटिफिकेशन निघणार आहे, आलं का लक्षात, निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या प्रक्रियेचं. त्यामुळं निवडणुकीचं अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वी निश्चितपणे महायुतीमध्ये जागा वाटपातनं समन समन्वयानं सन्मानजनक मार्ग निघेल. महाविकास आघाडी काय करते काय करत नाही, त्याला उमेदवार मिळतात का मिळत नाही, दिलेले उमेदवार राहतात का कुठं बाहेर दुसरीकडे जातात हे बघायची आम्हाला आवश्यकता नाही. आमचे तिन्ही नेते माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा हे तिघं जण ट्वेंटी फोर बाय सेवन महाराष्ट्रातनं पंचेचाळीस प्लसचं बहुमत मिळवायच्या कामाला लागलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुद्धा सगळेजण त्याच तयारीमध्ये आहोत.
राज ठाकरे यांनी घेतलेल्या निर्णयावर दैनिक सामनामध्ये खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. त्याकडे नामदार देसाई यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी खासदार राऊत यांची खिल्ली उडवली. या माणसानं आजपर्यंत कधी काही चांगलं बोललंय, लिहिलंय का, असा प्रश्न नामदार देसाई यांनी उपस्थित केला. राऊत यांच्या लिखाणाकडं, बोलण्याकडं जनता दुर्लक्ष करते, त्यामुळं त्यांनी आता तरी बोध घ्यावा असं नामदार देसाई यांनी राऊत यांना बजावलंय.